मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सत्यनारायणची पूजा असते, तेवढ्यात वसुंधरा म्हणते की तुमच्या मानाच्या नवरा कुठे आहे असे प्रश्न विचारल्यावर मात्र आता जीवा आणि पार्थ मान खाली घालतात, तर दुसरीकडे रम्याला मात्र हसू आवरत नाही. त्यानंतर आता लगेचच पिहू म्हणू लागते की ते बघा वहिनी आल्या. आणि इकडे मात्र आता काव्या आणि नंदिनी दोघीही तयार होऊन आलेले असतात. त्यानंतर मात्र जीवा आणि पार्थ दोघींकडे बघतच राहतात. इकडे मात्र काव्या आणि नंदिनी दोघी जणी पूजेसाठी येत असतात आणि घरातले पण सर्वजण खूप खुश असतात, कारण आता घरामध्ये पूजा असते. इकडे मानिनी म्हणू लागते किती छान दिसतात आणि सुरेख म्हणजे सुरेखच, रंग कसा शोभून दिसतो आहे असं मानिनी म्हणते. परंतु मानिनी नंदिनीविषयी बोलत असते तर विक्रम मात्र काव्याबद्दल बोलत असतो आणि दोघांचंही बोलणं एकमेकांच्या लक्षात येत नाही. फक्त जरा राग कमी केला ना तर आणखी सुंदर दिसेल. त्यामुळे आता मानिनी म्हणते अहो राग ये कुठं, तिला रागच येत नाही, ती तर डाकटी. तर विक्रम म्हणतो म्हणजे तू नंदिनीबद्दल बोलतो आहेस का? तर मान पुढे पार्थ मात्र आईला म्हणू लागतो म्हणजे मी जिच्याबरोबर इथे पूजेला बसतो आहे तिला मात्र जर संसारच करायचा नसेल तर. हे ऐकून मात्र आता काव्या प्रचंड घाबरते तर मानिनीलाही प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.